मंकीज
हो नका असं दाखवू, ते येतात. हो, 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 आलं.
बघा <laughs>
नको नका ना दाखवू, ते दाखवले येत.
ते बरंच तिथं गँग आहे त्यांची. पण जंगलात आलो आम्ही आता.
तो बघ ड्रम घेऊन चालले तो बघ.
कुठं तो बघा तरी एकाने ड्रम चालवले. तर बघा रॉकेल भरायला चाललंय का काय यो. बघा कसं तो ड्रम घेऊन चालले वरती. बघा टाकला टाकला ड्रम तरी
तुम्हाला भीत ते त्यांना
टाकला तरी ड्रम खाली. हे बघा एकदम जंगल कसं आहे एकदम.
पहाड
पहाड़ियों पे आए हम लोग, पहाड़ियों पे. कहाँ पे? पहाड़ियों में. आ
ओपी
हे बघा मस्त किल्ला आहे.
इथं खाली निल्या मस्त आहे बघ इथं.
ही बघा आमची ऋत्वी. ऋत्वी ऋत्वी
ए, नाही काय एवढा का
इथंच थांबा भाऊ, मग आता येत ती येतं परत रे.
ये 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 येऊ दे ये.
ए नको,
एकदम भारी असा लोकेशन बघासारखा आहे इथं. कॅमेऱ्यात तेवढं दिसत नसेल.
ए काय हो
ज्यांचं काय झालं हो.
तेव्हा तेव्हा कुठे नेली तिला?
खाली गेलं.
हे बघा
मला भीतीच वाटायला
ऋत्वी कुठं गेले. ऋत्वी बघा आमची कुठपर्यंत गेले, ट्रॅकिंगला आले ती ऋत्वी. हे बघा ऋत्वी कर तसं हात कर हात कर
कर कर इथं उभी राहा, अशी हात कर. हे बघ असा हात कर वरती वरती कर, हा असा.
हात कर
हे बघ काय बघ असा हात कर वरती, हा असा हात कर असं आ हे बघ असं कर.
कर हात कर कर.
हे बघ मस्त मस्त आहे.
हो एकदम भारी बघायला आहे बघा एकदम.
आणि नाही ती काय होईल तिला
तो डॅम्प आहे तिथं समोर.
काय आला काय नाही
आणि ऋत्वीने आणि आमचे ऋत्वीने आता बोंब ठोकलेली आहे
रडायचं नाही. ताकद आहे तुला.
बघा.
स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
दिसत ना ते
ए, ग बसा.
गणपती
तो आला.
तर चला मग आता आम्ही इथून निघतोय.
महाबळेश्वर.
कुठं चाललो आपण?
तो वरचा कुठला आहे?
महाबळेश्वरला चाललो होता. घरी नाही, महाबळेश्वरला चाललो होता आम्ही,
काल ते बांबून घुसवलं उजेडाला कवर ते
घरी नाही.
काय हो आता?
काय
नवीन कोण आता तुम्हाला
आता काय दीडशे रुपयाची ग्लास ला वरची.
क्लास लावून काय वरची
<laughs>
चालतंय ना आता नाही.
आता आम्ही मार्केटमध्ये आलो, कांदा बटाटे घ्यायला बघा. अमर घेणार दुकानावाला स्वतः वाणी कांदा बटाटे लसूण जरा कमी पडला आम्हाला. काल जरा जास्तच आणला जेवण, त्याच्यामुळं सगळा संपून झाला. आता टॅमॅटो वगैरे घ्यायचे आम्हाला इथनं. बाई इथं मस्त एक दुकान आहे. कुठला गाव आहे इथं? हे कुठलं गाव आहे?
मेडा मेडा
मेढा. मेढा स्टॉप आलो आम्ही आता खरेदी करायला. मेढा स्टॉप ना? मेढा स्टॉप ना हो?
ही कुठली आहे तिला?
मावशी कशी किलो टमाटे ती?
टमाटे मग आम्ही विकतोय, पण तुम्ही द्या वीस रुपये, काय तुमचं नाही जास्त पैसे घे.
हो का? बघा मामाने मस्तपैकी आदोले बनवलेत, पण मामाच्या आदोल्याला आहेत मागे. आणि तुम्हाला तोप दाखवतो मी, तोप किती भारी आहे इथं लावले बघा. बघा तोप किती भारी आहे.
मामा कुठे शिकलेला?
आणि आता तुम्हाला दाखवतो मी मामा शिकारीला चालले बघा. मामाचे पाटणा बंदूक. मामा कुठे चालले शिकारीला? शिकारीला कुठं शिकार करायला? बंदूक घेऊन कुठं चाललं?
घरी जातोय घरी.
शिकार करायला बंदूक आहे कधी? मामा डेंजर दिसतोय. मामा बराच डेंजर आहे. शिकार करायला चालले आले रात्री जाते. आता
मामा तुझं मामा टीव्ही ना चालू करेन तर बघायचं बरं आहे. बाबाला
शिकार झाले का ना झाले काय माहित नाही. बंदुकीला रागात लागले का ना लागले, का मामाच्या बंदुकीला गन लागले. <laughs>
आईस्क्रीम खाते.
आता आम्ही जेवण बनवलं, रस्त्यात थांबलेलो आहे. आणि लगेच ऋत्वी ऋत्वी ऋत्वीने लगेच आईस्क्रीम सेंटरवाल्याकडून आईस्क्रीम लगेच घेतली ताबडतोब. बघा मस्तपैकी सेंटर वेंडर जागा बघा एकदम भारी.
आई दाखव.
मॅगीचा पण तिथे स्टॉल आहे, जर आमच्या ऋत्वीला मॅगी खायची असेल तर. त्याच्यामुळे इथं जवळ थांबलो आम्ही. हे गाडी हे बघा जेवण बनवण्याचा आमचा आजचा कुक.
हो तुटलेली ना.
कोकणी भांड्यांची वाट लावली धुलेली माकोली खातारा धुली माकोली लगेच कोकणी आमचे. मी बघा आमची ऋत्वी कशी इकडं तिकडे गडबड तिची निसती. हा ठीक बघा
थांबा मी टाकायचं राहिलं.
शिंगबिंग एकदम भारी जेवण बनवले त्यांनी. तर समजेल भारी झाले का नाही खाल्यावर. आता बोलून काय फायदा नाही, दिसतं नाही भारी दिसतं. <laughs> नंतर मीठ कमी आहे का जास्त त्यानंतर समजणार आहे.
मी बनवलं तर खाराटच होईल.
मी बोलतो.
<laughs>
मी घेतो त्या. अरे मी
टाकतो मी, टाकतो टाकतो.
हे बघा, हिला काही चिंताच नाही. डायरेक्ट गाडी उभी उभी राहून थंडा स्वतःला स्वतः घेणार. पिणं काय प्यायला आले ना रे तू इथं? बघ हो हो काय प्यायला आले ना, मजा करायला आले ना.
त्याला कसं भात लावला असा.
तरी आपलं किती लवकर जेवण होतं ना.
काय बोलायचं आहे तुला?
हँडल लॉक करून ठेवले का?
हा
फक्त कुकर काय सांगते का, डाळ शिजायला टाइम लागतो
बघा आमचं कुकिंगचा डाळ झालेली आहे
चार मारला आणलं तरी तो तेवढंच घे.
वरणाची टोपान.
मस्तपैकी. त्याने आता बनवलेली आहे आमटी. आमटी बनवली ना मुगाची, मुगाची आमटी बनवली त्याने आता.
तीन
त्यांच्या घरी उघडला
आता
चारशे रुपये
होता
कुकरमधनं तो टोपान काढेल, त्या टोपातले त्या टोपान त्याची कारस्थान आहे.
घेईल तेवढाच जाईल.
पक्का पाणी झाले का?
नाही आमच्या आपल्या मीठ हे नाही बाय, पातळच होईल.
काय
टाकते पटकन.
मटण नाही
चावी आला ना कलम बोलीस
अगं ये चंपती बघ कुकर मध्ये थोबड.
हे भात लाव तू. तू काला तिथं मध्ये मध्ये जातं जशी जाहिरात ही एक दुसरी जाहिरात वाटतं.
कोणाला मग सांग त्याला. हा
शिल्लय
आमच्या ऋतूला पहिले टेस्ट करायला लागतंय.
कमी होतो होता का सांडू नका का तसं नका.
हाँ अरे देख उसका क्या चाबी स्विच का नाटक है डाल दे.
तुम्हाला काय बोलायचे?
काही नाही.
तुम्ही फिरायला मज्जा करायला काम करा.
हम्म तर भांडे घासायला लावले, कामं करायला लावले, नंतर फिरायला आणले.
हाँ तो
बाबा
तो अभी तो जा रहे हैं ना बाजी के पास.
भांडी घासायला लागली, जेव्हा बनवायला लागला कधी?
मग काल कोणी बनवलं रात्री?
आज काय कोणी बनवला?
आत्ताच फक्त.
काय
हाँ तो देख रहेगा तो जा रहा है तो लेके आ, ये बोल रहा है
मग आताची भांडी पण घासायची तुम्ही.
आता जेवण अमरनी बनवलेलं आहे आणि मस्तपैकी आता जेवणार आम्ही.
देगा ना वो पैसा लाने के लिए. अरे
झालं बघा चला बघा जेवण झाल्यावर तर मस्तपैकी लोणचा, पापड, कांदा बिंदा टाकताशी अमरबाईने जेवण केले आजचा.
मी त्यांना द्या मी वाढतो.
तर जेवून घेतो आणि वारणार पण तोच, बनवणार पण तोच.
मी अमर भाऊच वाढतो.
आता घेतो जेवून मग.
अहो
आता आम्ही महाबळेश्वरमध्ये एंट्री मारलेली आहे, त्यासाठी आम्हाला दोन दिवस लागलं. घरची नाव सांगून निघलं महाबळेश्वरला चाललं. महाबळेश्वरला आता सहा वाजलं, आता पोचतो बघा या ड्रायव्हरने. इकडं तिकडं फिरवा फिरव केले, या हॉटेलला नाही त्या हॉटेलला नाही, परत
फिरण्यासाठी आलोय आपण, फिरत फिरत फिरूया.
कशा हॉटेलला पण तुझा शब्द कशासाठी
फिरण्यासाठी फिरण्यासाठी आलो
फिरण्यासाठी आलोय. महाबळेश्वरला फिरायला आलो तर आज महाबळेश्वरला पोहोचलो आम्ही. एक वस्ती जरा द दापोल्याला दर एक फोड ना, तापोला ना
तापोळ्याला गेले. तापोला तापोला
कास पटार
ताप खास बाबा लय सांगतात, मी काय बोलूच नको वाटतं.
कास पठार
बघा एंट्री बघा आमची महाबळेश्वरमध्ये लगे किती गर्दी झाली. लय माझं फॅन आहे तिकडं पण.
साहेब आला.
नुसती गर्दी करा गर्दी करा.
हे बघ गर्दी केली पक्की, तुमरी दिसती लोकांची दिसती तुमरी. या साईडला गाऱ्या, मागं पुरं गाऱ्या गाऱ्याच गाऱ्या.
तुझी बुटं घे, तुझी बुटं घे ती थांब ग ऋत्विक.
बघा आमची रित्वी नुसती पाहिला तर इकडे तिकडं. फायनली आम्ही मार्केटमध्ये रूम घेतलेले आहे. बघा बघा सगळे आमची माणसं आहे बघा, स्वेटरच्या तयारीला आहेत सगळी माणसं.
बिर्याणी
सगळ्यांना थंडी वाजते त्याच्यामुळं स्वेटर, आणि मला स्वेटर नाही, माझा स्वेटर आमच्या माणसाने घातलंय बघा. जिंकला माणसाने आमचे स्वेटर.
इथून चाल, इथून
ही बघ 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 गाड्या बघ गाड्या बघ.
ती तुमच्या व्हिडिओ नाही यासाठी
तर आता आम्ही मार्केटमध्ये चाललोय फिरायला ना.
पडशील.
कुठं चाललोय आपण फिरायला आता?
नाही माझा वाटतं.
हा तर आता आम्ही मार्केटमध्ये चाललोय फिरायला. मला दाखवतो आता मार्केटमध्ये.
इथून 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 खाली.